श्रावणी बैलपोळा पार पडल्यानंतर पुणे जिल्ह्यात मोठ्या उत्साहात भाद्रपद पोळा साजरा करण्यात येतो. काल भाद्रपदी पोळा मोशी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. मोशी येथील प्रसिद्ध बैलगाडा मालक तसेच माजी नगरसेवक, माजी क्रीडा सभापती माननीय लक्ष्मण_शेठ_सस्ते पाटील यांनी आपल्या कुटुंबासोबत बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना स्वच्छ धुवून त्यांच्या शिंगाला रंगरंगोटी करून त्यांना सजवलं जातं. या सर्व उत्साहात सस्ते पाटील परिवार मोठ्या उत्साहात सहभागी होत असतात. बैलांची रंगरंगोटी झाल्यानंतर सायंकाळी मोशी येथील शिवाजी वाडीवरून बैलांची वाजत गाजत मिरवणूक निघते. मोशी येथील देवदेवतांच्या मंदिरासमोर जाऊन देवतांचे आशीर्वाद घेतले जातात. तसेच मोशी येथील प्रसिद्ध असलेल्या नागेश्वर महाराजांच्या मंदिरासमोर जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन परत पुन्हा घराकडे वाजत गाजत तसेच भंडाऱ्यांची उधळण करत मिरवणूक निघते. घरी गेल्यानंतर त्यांना पुरणपोळीचा गोड नैवेद्य दाखवला जातो. वर्षभर बैलांकडून काम करून घेतलं जातं, पण आजच्या दिवशी त्यांना महत्त्व दिलं जातं. आज त्यांची मोठ्या भक्तिभावानं पूजा केली जाते. प्रत्येक वर्षी सस्ते पाटील कुटुंबाकडून बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो.
आज मी पिंपरी चिंचवड महापालिका क्रीडा समिती सभापती माननीय लक्ष्मण_शेठ_सस्ते पाटील, मी आज या पिंपरी चिंचवड महापालिकेत नगरसेवक आहे. आज हे माझा भाग हा सर्व इंडस्ट्रीज आणि रेसिडेन्शियल झाला आहे. शेती आवर राहिलेली नाही, तरी पण आम्ही पारंपरिक हा व्यवसाय जपतो आहे आणि नगरसेवक झालो तरी मी आम्ही हा सर्व सणसूद आणि सर्व सांभाळतो. आम्ही शेतकरी कुटुंबातले असल्यामुळं शेतकऱ्याचा एक मी मुलगा आहे आणि आमच्या चार पिढ्या दहा पिढ्या आज ही शेती व्यवसाय आहे. त्यामुळं आम्ही या मुख्य प्राण्यांना आम्ही जीव लावतो आणि ह्यो पारंपरिक व्यवसाय आता भाद्रपद महिना आहे आणि या भाद्रपद महिन्यातला हा आमचा एक असा शेतकऱ्याचा उत्साहाचा सण आहे. त्याच्यामुळं या आमच्या बैलांची जोपासना होती याच्यातनं की आम्ही शेतकरी आहे. शेतकरी म्हणलं की या बैलांना आम्ही जीव लावतो, त्यांना आमच्या मुलाबाळांसारखा जीव लावतो, त्यांना सांभाळतो आणि त्यातनं हा बैलपोळा सण आम्ही साजरा इतक्या उत्साहात करतो की बुवा आमच्या पुढल्या पिढीला सुद्धा समजलं पाहिजे की शेतकरी कुटुंब आपल्या जसं घरातल्या मुलांना जीव लावतो तसं आम्ही आमच्या बैलांना सुद्धा गायींना जीव लावतो, म्हशी मान देतो आम्ही त्यांना. इतका आज यांचा मान आहे की त्यांना आम्ही धुतो, त्यांना शॅम्पू लावतो, त्यांना आंघोळ घालतो, इतकी छानपैकी त्यांची सेवा करतो आजच्या दिवशी आम्ही. इतर दिवशी ते कष्ट करीतच असतात, पण ते कष्ट करतात म्हणून आज आज शेतकरी आज आपलं त्यांच्या जीवावरती धनधान्य पिकवतो. पण तरी पण शेतकऱ्याला कुठल्या त्या धनधान्याला या बैलांनी कष्ट केलं तरी त्याला पीक जेवढं निघतं त्या पिकाला बाजारभाव मिळत नाही, पण आम्ही तरी पण हे बैलांची जोपासना करतो. त्यांना मिळालेलं त्याच्यातनं ते धान्य असं नाही आम्ही सर्वसामान्य नागरिकांना मिळलं जातं. त्याच्यानंतर ते त्याचा चारा तो त्या बैलांना मिळला जातो. त्यांची आम्ही चांगल्या प्रकारे बैलपोळा म्हणून सा सण साजरा करतो.